साहिल ड्रायव्हर बेलमाचीकरांचा गरुडा. गरुडा आणि भारतची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
सुटला. श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस पळतोय. लढत चालू आहे अठ्ठेचाळीस मध्ये. इकडे आडी आलं सुंदर अशी गाडी पळते वाकीकरांची, त्याच्या पड्याल सोरटेवाडीकर पळतायत. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. शेवटच्या क्षणाला सोन्या ड्रायव्हर निंबूतकरांचं निर्विवाद वर्चस्व.
आणि आड्याला उभे होते त्यांचं या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व आता झालं असतं, लक्ष नसतं तर.
गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस चा निघाले तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न समीक्षा मंगेश लकडे सोरटेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.